धर्म पंधरा वर्ष नगरपालिका चालवली आणि त्या काळामध्ये दादांनी जी कामं केली सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन या शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी त्यांची गेले दर अनेक वेळा धरपड असते या शहरामध्ये जातीचा सलोख हा सर्व जाती धर्माला जा बरोबर घेऊन जाणारा व्यक्तिमत्व म्हणून दादांची हा महाराष्ट्रभर ओळख आहे आणि या दादांनी ह्या इंदापूर शहरामध्ये गोरगरिबांसाठी तरुणांसाठी सर्वांसाठी कामं केले आहे या शहरामध्ये अनेक अडचणी होत्या त्या अडचणीच्या काळामध्ये निश्चित त्यांच्या काळात आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला परंतु ज्यावेळेस आमची सत्ता गे, गेली त्या काळामध्ये इंदापूर शहरातला नागरिक हा व्याजा व्या, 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 व्या असणारं घरपट्टीचं व्याज असेल शास्ती असेल अशा पद्धतीचं जे ह्या जा, सत्ताधाऱ्यांनी केलं त्यामुळे हा इंदापूर शहरातील असणारा हा होरपळलेला आहे परंतु आज आमची ज्यावेळेस ज्येष्ठांची मिटिंग झाली सर्व कार्यकर्त्यांची मिटिंग झाली काल देखील तरुणांचा प्रतिसाद इंदापूर शहरामध्ये मिळाला हजारो कार्यकर्ता हा बाहेर पडू लागलाय आणि आज देखील आमच्या आजी माजी नगर अध्यक्ष नगरसेवकांची सर्व ज्येष्ठांची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये एकमुखी असा ठराव करण्यात आला की आदरणीय प्रदीपदा हेच आपले नेतृत्व करू शकतात आणि इंदापूर शहराचा असणाऱ्या जो अडचणी आहेत पाण्याची अडचण असणार आहे अनेक अडचणी या शहरामध्ये निर्माण झालेल्या आहेत त्या सोडवण्यासाठी शहरातील असणारा जो नागरिक होरपळलेला आहे गेल्या दोन तीन टर्ममध्ये आमची सत्ता नसल्यामुळं व्याज असेल श असेल तरंगवाडीसारखा पाणी पुरवठा त्यांनी बंद केला आणि अतिशय विषारी पाणी ह्या असताना उजनी धरणासारखा या शहराला पुरवठा होतोय ते बंद केलं दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोर्चा काढला होता दुबई असणारा तरंगवाडी तलाव हे शुद्ध पाणी आहे इंदापूर शहराला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे ह्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला आणि त्यामुळं ते तसंच ठेवलेलं नाही जर ह्या अडचणी सोडवायच्या असतील तर गारडकर दादांशिवाय पर्याय नाही इंदापूर शहराला या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी प्रदीपदा गारडकर हेच एक प्रभावी नेतृत्व आपल्या इंदापूर शहराला लाभलेलं आहे आणि त्यांनी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आमचं म्हणणं आहे की गारडकर दादांनी नगराध्यक्षपदाचे असणारे उमेदवार व्हावेत आणि ते जर झाले तरच इंदापूर शहराचा असणारा सर्वांगीण विकास निश्चितपणे झाल्याशिवाय राहणार नाही अशी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची खात्री आहे ते दादांनी स्वीकारावं दादांनी ते अजूनही मान्य केलेलं नाही परंतु दादा ते योग्य वेळी निर्णय घ्यावा म्हणून आमच्या सर्वांचा रेटा आहे तर दादांनी तो निर्णय घ्यावा अशी आमच्या सर्वांची अपेक्षा आहे आता पक्षाध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांच्याकडे तुम्ही आता हे मांडणार आहे काही मानणार आहोत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार याचा ठराव झाला एक अनुख्य ठराव झालाय आमचा कुणाचं त्यात काय दोघे नाहीये सत्याहत्तर वर्षाचे त्यांचे मंत्री झालेले रामराजे निंबाळकर आज म्हणतात माझी शेवटची इच्छा आहे नगराध्यक्ष व्हायची मग गाराडकरता बासत्तर असे होय फार काय वय आहे आज दादा अजितदारांचं वय सर आडच शेर अडचणीच आहे बाहेर काढण्यासाठी फक्त बराही म्हणजे प्रदीपदा गारडकर शहरामध्ये असणारे जे लोकांनी जे कामकाज केलंय मुक्त झालं पंचवीस टक्के व्याज ये पटणी व्याज आहे लोक हवर आणि शस्ती अनेक गोष्टी दादांनी कधी असं लोकांना नागरिकला त्रास होईल असं कधी केलं नव्हत पंधरा वर्षामध्ये दादांच्या बाबतीत काय आहे सगळे एक होत आहे दादांच्या नावावर सगळ्यांचं एकमत पण होत आणि खंबीर नेता असला ना की त्याच्या खाली काम करायला का अजिबात कोणाला भीती वाटत नाही ना सगळे एक पता एक म्हणजे विरोधक बी आपल्या बरोबर येतील का दादाचे नाव आता आम्ही काय सांगू शकत नाही पण ते शक्यत आहे दादांतला मानणारा भरपूर विरोधात पण लोक आहेत विरोधातले लो लोक पण काळ त्यावेळी शहराला जी शिस्त होती जी सिस्टीम होती शहर डेव्हलपमेंटचं वगैरे ती सिस्टीम आम्हाला परत शहरवासियांना त्याच पद्धतीने दादांच्या हातून करायची दुसऱ्या लोकांना दा ते मॅनेज होणार नाही दादांचं नेतृत्व त्याच्यासाठी सर्वसामान्य जनतेला पाहिजे की शेअर पुन्हा दादांचं जर नगराध्यक्षाचा काळ होता त्यावेळी शहर जसं फास्ट डेव्हलप झालं ते आता मंत्री दत्तमामा आहेत आजित्याचा पवार उपमुख्यमंत्री आहेत शहरासाठी डेव्हलपमेंटला प्रचंड निधी येणार आहे परंतु शेअर व्यवस्थित डेव्हलपमेंट होण्यासाठी शहराची हद्दवाढ होण्यासाठी आणि शेअर चांगल्या पद्धतीचं डेव्हलप होण्यासाठी दळणवळण करण्याचं होत आहे थोड्या दिवसात तर आता शेअर डबल टिबल पद्धतीने वाढणार आहे त्याच्यासाठी ग्राहकांसारखा पाहिजे आणि आता एवढे सगळे पैसे मामा आपले बर्णेमा मानत आहेत अजितदादा अर्थमंत्री आणि गारटकर दादा सारखा जर इथं नेता मिळाला तर अजून अधिकचा निधी हे दोघं मिळून दादांना देते अजित मामांचं पण गारटकर दादा प्रेम आहे अजितदादाचं प्रेम आहे आज जिल्हा दादांनी डवळून काढलाय एक लक्षात ठेवा किती आमदार आहेत किती तिथं किती ग्रामपंचायत जिल्हा परिषद आहेत पंचायत समिती दररोज दादा एका एका गावात दोन दोन ठिकाणी बैठका घेतात मिटिंग घेतात त्यामुळे दादांचं जे संघटन आहे हे निश्चितपणाने सर्वांना मान्य माझे दादांना मान्य आहे आणि बर्णेमामांनाही मान्य आणि दोन्ही आमचे जे नेते आहेत दादा बर्णेमामा आणि गाडकर दादा हे तिघ तिघांची एक लाईन मध्ये ज्यावेळेस येईल म्हणजे वर अर्थमंत्री दादा त्याच्या खाली मामा आणि खाली हिट युटिलायझेशन करायला गारंट कर दादा असं हे तिघांचं एकत्रितपणे आणि नगर या नगरपालिकेचा उपयोग हा पंचायत समिती जिल्हा परिषदला सुद्धा निश्चितपणानं होणार आहे गार्टकरांच्या नेतृत्वाचा म्हणून आमचा सर्वांचा पक्षासाठी आणि या गावासाठी आग्रह राहणार आता तुमचे पक्षाध्यक्ष आहेत अजितदादा पवार ते जे काही निर्णय देतील ते तुम्हाला मान्य असेल का सर्वांना आम्हाला हाच निर्णय मान्य नाही दुसरा ते काय एक सगळे घेतील ते तुम्हाला मान्य असेल का असं होणार नाही पक्ष पक्षाची जी माणसं आहेत ना त्या दादांच ऐकतात ऐकतात निर्णय घ्या त्यांनी काय निर्णय त्यांचं काय मान्य होईलच गहू तेव्हा ठरवू म्हणजे अजून तुम्ही नक्की केलेलं नाही निर्णय सांगतो <laughs> तुम्ही कसे प्रश्न विचारले कारण करत निश्चित आहे आणि आम्ही सांगू शकतो पक्ष अध्यक्ष म्हणून जे काही निर्णय देतील ते तुम्हाला मान्य असेल हाच निर्णय पक्ष अध्यक्ष देतील आणि तोच मान्य राहील कार्यकर्त्यांचं सुटीमंडळ आपल्याला ऐकावं लागलं आणि सुटी पक्ष नेते पण आमचं ऐकणार ना तिसऱ्या माणसाचं कसं आहे शहरातलं पूर्ण नागरिक 1 लाख देवा जन्या आजपर्यंत काम केले आहे आता दिवस पक्ष संघटनेत ती सोडून दुसरा उमेदवार कसं चालात नाही आता तुम्ही पण आता नगर सेवक म्हणून आपल्याकडे किती चुकांची संख्या आहे बरोबर किती आज काय अंदाज आकडा वगैरे शंभर एक लोक आहेत एक एक याच्यात दहा दहा प्रत्येक प्रभागातून एका सीट साठी साधारणपणे तीन लोक इच्छुक तीन एका सीट साठी मग वीस सीट साठी साठ लोक साधारणपणे सात पेक्षा जास्त शंभर एक लोक अध्यक्ष वेगळा आता पाचच दिवस राहिले फॉर्म दिवस पाच दिवस तर आता हे तुम्हाला दोन चार दिवसांमध्ये हा निर्णय तुम्हाला तरी तर तुम्ही अजित पवारांना तुमचं शिष्टमंडळ आम्ही वेळ घेऊन भेटणार लवकरच भेटणार आणि भेटतो अजित अजितदा